नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यातच शेतकऱ्यांची लूट. विमा कंपनी प्रतिनिधी पंचनाम्यासाठी घेतायत प्रति पीक 200 रुपये. Maharashtra आणि कर्नाटकाचा ऊस गाळप हंगाम एका वेळी, ऊसाची पळवापळवी थांबणार. eKYC नसल्यास 1 नोव्हेंबरपासून रॅशन बंद. आभाळ फाटलं, ठिगाळ लावणार कुठं? अतिवृष्टीच्या तडाख्याने 5 एकरावरील सोयाबीनला फटका, सरकारकडे मदतीची मागणी. खानदेशात 22 लाख कापूस गाठीचे उत्पादन शक्य. राज्यात द्राक्षाच्या आगाप फळछाटणीला पावसाचा फटका. परतीच्या पावसाने भात कापणी लांबणीवर. सोलापूर जिल्ह्यात केंद्रीय पथकाने जाणून घेतल्या कांदा उत्पादकांच्या समस्या. हमीभावाने 13 लाख टन सोयाबीनची खरेदी सुरू होणार. राज्यातील निवडणुकासाठी आयोग सज्ज, मात्र तारखा गुलदस्त्यात. राज्यात काढणीला आलेल्या सोयाबीनला पावसाचा फटका. सोलापूर बाजार समितीत कांद्याला चांगला भाव, तरीही शेतकऱ्यांच्या हातात 15 दिवसांनी पैसे. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द, सातबाऱ्यावरील नोंदणीवरूनही मिळणार अनुदान. KYC अभावी 19 लाख शेतकऱ्यांची मदत वाटप थांबली. नदीजोड प्रकल्पाची किंमत 2.5 लाख कोटींवर जाण्याची शक्यता. जळगाव जिल्ह्यात भरपाईपासून 39 महसूल मंडळे वंचित राहणार. केळी उत्पादकांची व्यथा. जिल्ह्यातील चारही मंत्र्यांचे शेतकरी प्रश्नाबाबत मौन. दूध उत्पादकांच्या खात्यावर 37 कोटी 20 लाख, 1.5 लाख जणांना अनुदान वाटप. कृषी पुरस्काराचे उद्या राज्यपालांच्या हस्ते वितरण, कृषीमंत्री धनंजय मुंडे. दूध अनुदानात 2 रुपयाची वाढ, पण शेतकऱ्यांऐवजी दूध संघाचा फायदा. दूध संघांना मिळणार 2 रुपये अनुदानात वाढ. PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता 15 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. त्यापूर्वी उद्यापर्यंत शेतकऱ्यांनी eKYC करून घ्या. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.